नमस्कार, आपल्या जनता चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता असा प्रश्न उभा राहिलेला आहे की लाडकी बहीण योजना जी आहे त्या लाडक्या बहीण योजनेबद्दल जी केवायसी करायची आहे ती कुणी कुणी केली पाहिजे. त्याच्यामध्ये नोकरदार वर्ग असेल, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, ह्यांनी ही योजनेचा लाभ घ्यावा की न घ्यावा किंवा ह्यांनी केवायसी करावी का न करावी याच्याविषयी मी सविस्तर तुम्हाला माहिती सांगत आहे. तरी सर्वांनी ज्यांनी केवायसी केली नसेल त्यांनी माझ्या ह्या पद्धतीने जर केवायसी केली तर ती अत्यंत फायदेमंद होईल. तरी आपण आता पहिल्यांदा हे करू की सर्वांच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम आहे, तरी गुगल क्रोमवरती जाऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे फक्त नाव टाका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे नाव जरी आपण टाकलं तरी तुम्ही ह्या नावावरती क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर एक मोठं पेज तयार होतं. त्या मोठ्या पेजमध्ये त्याविषयी माहिती दिलेली आहे थोडीफार. त्यानंतरनं आपण काय केलं पाहिजे, केवायसीसाठी इथं दिलेलं आहे सरळ सरळ की बाबा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ई केवायसी करण्यासाठी अधिकृत वेबसाईट आहे, त्याच्यावरती आपण ओके दाबायचं आहे. त्यानंतरनं एक दुसरं पेज ओपन झालेलं आहे. त्यानंतरनं असं थोडं वरती ढकलल्यानंतरनं त्यांची अधिकृत वेबसाईट ओपन होते. ही वेबसाईट ओपन केल्यानंतरनं ह्या वेबसाईटवरती ओके दाबल्यानंतरनं वरतीच नाव आलेलं आहे की ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाभार्थ्याचा क्रमांक. लाभार्थ्याचा क्रमांक म्हणजे काय, तर आधार क्रमांक, ज्याची केवायसी करायची आहे त्याचा आधार क्रमांक आपण इथं टाकला पाहिजे. आपण आता यामध्ये आपला आधार कार्ड क्रमांक 12 अंकी टाकायचा आहे. आधार क्रमांक 12 अंकी टाकल्यानंतर खाली जो कोड दिसत आहे कॅप्चा कोड, तो पण आपल्याला खाली कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतरनं वरती स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतरनं खाली एक माहिती आहे, जो आपण आता जो ह्याच्यानंतरनं जो आपण OTP टाकल तो OTP किंवा ह्या प्रोसेससाठी मी सहमत आहे, मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतरनं एक OTPसाठी पाठवायचं आहे.
तर अशा पद्धतीने केलेल्यानंतरनं जी वॉर्निंग आलेली आहे, ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या, अशी त्यांचं वरून माहिती आलेली आहे. तरी आपण त्या अनुषंगानं एक जो आपल्या घरातील व्यक्ती, घरातील म्हणजे आपण ज्याचा फॉर्म आपण भरणार आहे त्याचा नातेवाईक वडील असेल किंवा त्याचे पती असतील तर त्या पद्धतीने आपण भरू शकतो. असं वरती क्लिक केल्यानंतर तो पेज जातो. त्यानंतरनं हे पेज ओपन होत आहे. मग ह्यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर पहिला कॉलम असा आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत यांनी, कारण की ह्या ठिकाणी त्या डायरेक्ट हे जर ओपन केलं तर ह्या ठिकाणी त्यांनी नाही म्हणूनच लिहावं लागेल. कारण का तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्यांना मानधन भेटतं, पगार भेटत नाही. मानधन तत्वावर असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला नाही हाच प्रश्न निवडावा लागेल. त्याच्यानंतरनं दिलेला आहे जात प्रवर्ग. जात प्रवर्गामध्ये जे कोणत्या जातीचे आहेत किंवा ज्यांनी त्यांनी प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचं अनुच्छेद माहीत आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या आपल्या जातीविषयी इतर मागासवर्गीय असेल, भटक्या विमुक्त असेल, विशेष मागास असेल, यांनी आपल्या आपल्या विशेष आपल्या आपल्या ह्याच्यानुसार जात निवडावी. त्यानंतरनं माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर हे कशावरून, तर जर एका घरात जर दोन महिला असतील तर दोन्ही महिलांपैकी दोन्हीही महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर शक्यतो या ठिकाणी आधार कार्ड किंवा लग्न झालेली जर असेल, आधार कार्ड वेगळं असेल आणि घरच्यांच्या दोघांचे पण आधार कार्ड, दोघांचे पण रेशन कार्ड वेगवेगळे असतील, वेगवेगळ्या रेशन कार्डामध्ये नाव असेल तर तुम्ही इथे नाही म्हणू शकता, काहीसुद्धा अडचण नाही. दुसऱ्या नंबरमध्ये ज्यांच्या घरात जर दोन व्यक्ती घेत असतील तर त्यांनी हो म्हणावं आणि जर घरात एकच व्यक्ती घेत असेल तर त्यांनी नाही ह्याच्यावरती ओके करावं. त्याच्यानंतरनं आपल्याला जो लिहिलेला आहे उपरोक्त क्रमांक 1-2मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्या प्रकारचे सक्त कारवाईस पात्र राहील. त्यासाठी या बारक्या लहान चौकोनमध्ये ओके दाबायचं आहे आणि त्यानंतरनं तुम्ही सबमिट बटन दाबल्यानंतरनं तुमची KYC, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा मेसेज येतो, जो तोपर्यंत जोपर्यंत असा मेसेज येत नाही सक्सेस म्हणून, तोपर्यंत केवायसी कंप्लीट होत नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. आणि अंगणवाडी मदतनीस सेविका ह्या सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि मानधन तत्वावरती अशी कित्येक जरी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जी कामं करत आहेत त्या सर्वांनी ई केवायसी, महिलांनी, प्रत्येक महिलांनी केवायसी करावी. आपल्या चॅनलवरती जे काही नवीन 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 लोक जॉईन झालेले आहेत त्यांना अजून वेगवेगळ्या प्रकारच्या अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या जनता चॅनलला
नमस्कार, जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि जनता परिवाराचा भाग बना. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच फॉलो करा.